फुटन ना भाऊजी नाही फुटत पाणी फुल करा की कोक आव लेच कमी हे होईने तू कमी चलते असा फुल करा की कोक असे का तुझे आव गाडे बोई मला वाटलं ते जरा काय सांगू तुम्हाला होईने भरला लागा बघा हांडा हा भरला ना अयो भाऊजी कम नू उचली ता आव हित पडलं की मी मदत करू का हे मला मदतीची गरज आहे वई आव वहिनी ताकत लय माझ्या कुठून आले बो दिसते एवढच नू आली ताकत तेवढी लोकाचा। लोकाचा आपले थे। आपले थे का म्हणून फुडीत आलो लोकाच लोकाच नाही आपलंच आहे आपलंच आहे का इथं होता भाऊजी इथं नाही ठोयचं वहिनी तुम्हाला अकल आहे का नाही लय व्यायाम चालू केला चा काय की तुम्ही लयच उचलाय लागले वजेच्या वस्तू नाही राहू दे झोपूनच बरं दिसते काय हा काय पाणी देत की पियाला चाललंय का हा पेला चालले एका खेपणी काय होतं जाऊ जाऊ तुमचे कवा सासू सासऱ्याने आम्हाला पाणी नाही भरून दिलं पण आम्ही द्या द्या होय मला काय करा मला ते जरा हे करू लागतं का हांडा उचलून देऊये ते हात मळला तुमचा आधी दोहाते हात ओय निसले का आवगाडे ब तुम्हाला हांडा पेला नाहीस हांडा बहुजी पाणी तोंडात घालू पाणी पाजुका काय म्हणतो परत मला नाही पाणी लेचो घोडारी पाणी नाक नाही हा ग जरा ते भरलाय बोर अरे हंच काय करत आहे तो मला वाट सापच दिसतोय आवा मा तोड फुटणार पल्ला तोंड्यावर तर परत नाही तोंडारा तुमचा नारळ पाडीत खराब करत ती भाऊजी मला नारळ देता का तुमच्यातला एक काय यांच्या गप्पा चालत बरं कोण आहे आले असं भटक भावानी माझ्या नारला पाठवायला आता भाऊजी मांडत हात धुतला आता बघा बरं मला वत सांडायलाच वतावला सॉरी वहिनी सॉरी काय भाऊजी तुम्ही मे बी गुरांना न्यान मग दुसरी खेप यायला बरं आहे बर आता मग द्या मला उचलून मला बी नाही ताकद उचल उचला बंद नाही काय ना भाऊजीव ठेवा काढून मस्तपैकी ठेवतो ना मी तू उभा चालली आहे काय तुला तुला तुमची बाईक उतरले बांधले मग ते प्यायला

काय म्हणतो तुला कारण नाही त्या वडीला मी हांडा उचलून देत होतो काढून त्यात गैरसमज व्हायची गोष्ट आहे का तुला काय करायचंय का तोंड वासायची तुम्ही अरे पण तिला मी हांडा उचलून देत त्यांना मी हांडा उचलून दोघांची तुला नेमकं का कुठं शेक कुठं शेकच घ्यायचा नाहीये सवय हा वडे बो बायच

जिवंत अजून घ्यायचे त्या गोष्टीला घे शिआली बरं होती डोक्यात तुझ्या शिआली सगळी हा तिनच लावून दिली असं काढी साडीच्या तिनं मी तिच्याकडे बघत नाही म्हणून वय माझ्याकडे बघतो मी काय म्हणतो मी काय म्हणतो वहिनी तुम्हाला तुमचा नळका बंद पडला होता हा त्या दिशे नाही का ती पाणी आलं ती मोटरच फ्रेशर आलं ती नळ तुटला माझा असं ती फ्रेशर न काय राडा मी काय म्हणतो तुला बांडायची गरज नाही काय म्हणतो मला सांगत अरे तुला बांडायची गरज आहे का मला भाडायची पाणी न्यायला आली न्यायला काय पाणी न्यायला काय बोलते मी आहे की एवढा मोठा मालक घराचा मालक मग मी कोण आहे मग मालकी राहतो चिपचिप द्या बरं हांडा घेऊन जा चिप पाणी मला दाखवून आल्या सारखी ताकद दाखवायला प्रेशन राजेश्री जाऊ दे तिला जाऊ देणार नाही दोघांसुद्धा नक्की काय चालते मला सांगायचं मग जायचं काय पाणी नाही पाणी ने लागली अवघड झालं काय गरज होते एवढ्या वेळ शांत बसून ऐकून घेतले मी फक्त पाणी नेत होते तुझा नवरा उचलून घरी नाही नेणार मी माई माया डान्स डोक्यात मला कामच तेवढा आहे मला घरी बसून काल दुसरं आहे का तेवढच काम आहे आमच्या घरी बोलायचं नाही ना अरे तुला मी का बाकर खाल्लेली नाही पडत मग खायची नाही का नाही खायची उपाशी बसायचं नाही खायची मला नाही आवडत ना खायची नाही अरे बाई का भाऊ काढी जरा तू वहिनी शांत बसाई जरा तुम्हाला दिसना ना काय जाऊ द्या भाऊजी काय करा मी आता इकडे येतच नाही आता मी एवढी मला प्यायचा हांडा आणून द्या काय वहिनी नाही भाऊ आपल्याला जुळायचं ती हांडा घेऊन जा तुझा अगदी जाऊ दे कि त्या बाईला काय जाऊ दे बाई आता ऐकलं नाही मी काय बोलले तुम्हाला ती मला एक खंड आणून दे पैसा भरून घरी आणून द्या नाही म्हणलं नेते म्हणलं मी ऐकायला येतो मला बहिर नाही बद्र नका बोलत जाऊ राजेश्री जाऊ दे त्यांना करा वही हांडा लईस माया लागली धळी हांडा मी तुमच्या आला बाबा आता पांडू आला आता मी काय करते ती काय कारच येऊ काय कार जाते ना मला जाऊ द्या तुम्ही

लगेच काय बी काय विषय घालून घ्या तुला मला आवडत कुणा तुम्ही कुणा सगळं बोललेलं बोलायचं नाही कोणासोबत कळलं ना मी हाय नाही तर मला बोलायचं भाकर खाल्लेले आवडत नाही का आता मग सांगितलं ना भाकर खायचं नाही म्हणून मग आवडत नाही तर तिने एक शब्द घेऊ नका इतका नसतं भाऊ कोणाचं लग्न नाही आणि तुझ्या फोन बिझे आगाले कोणाचे कुजन कोण आहे आता मला किती काय मला आवडत नाही तुला एक बाजी सांगतोय मी लो मॅरेज करून आले काय अरे करून आणले तुम्हाला मॅरेज करून आवाज जवज करा अरतुरच बोलणार मी आव जाऊ अरतुरच बोलणार आहे तू निघाव जाऊ बोल राज्याच्या डोका खाऊ नको मला सवेने डोकायची कळलं ना मी हा आवडत नाही मला नॉनव्हेज खायला कळलं ना तू हादीत बोल हादीतच बोलायला लागली

नाही राहायचं म्हणून तू निघ तिथून दारात काय काय मग लग्न करून आले अशा जाईन बरं तुला बारचे भाव पाठवून मग जाईन मला श्वासच घेऊन द्यायचा नसता तू निघ शकते नको श्वास मग घेऊन नको श्वास मग लग्नाला तुला मला नाही लाज तुला लय म्हणून लोकांच्या बाया हाऊस द्यायचा सारखा द्वारे द्यायचा सारखा द्वारे धरायचा तुला मोकळ असंच मोकळ सोड मी काय दुसऱ्यांच्या बायाला घेऊन गेलो काय कुठं तेवढंच बाकी राहिले आता माहिती कारण आता बाहेर येतो एका ठोक्यातच तुझ्या कानातून रक्त काढेन तेवढंच बाकी राहील